जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सतरा दोन दोन हजार सव्वीस रोजीची मैदानी चाचणी झालेली आहे. यांची गुण पत्रिका, गुण यादी जाहीर झालेली आहे. बघू शकता, application number, first name, father name, surname. तर बघा, विद्यार्थ्यांना खूप चांगल्या प्रकारे मार्क पडलेले नाही आहे, कारण की विद्यार्थी मित्रांनो, इथे ॲव्हरेज जर पाहायला गेलो तर छत्तीस, चौतीस आणि सदोतीस या दरम्यान विद्यार्थ्यांना मार्क पडलेले आहे. म्हणजेच काय, तर तुम्ही उदाहरणार्थ एखाद्या घटकामध्ये फॉर्म भरलेला असेल आणि तिथे समजून जा तुमच्या कास्टला दहा वीस जरी जागा असेल, दहा ते वीस, आणि तुमचं ग्राउंड या रेंजमध्ये असेल तर तुमचं शंभर टक्के एकास दहाप्रमाणे पात्र होऊ शकतात. त्याचं उदाहरण म्हणजे कालच आपल्याला माहिती आहे की पुणे ग्रामीणचा कट ऑफ लागलेला आहे आणि त्यामध्ये ओ बी सी पंचवीस, एस सी बी सी सव्वीस, ई डब्ल्यू एस सव्वीस आणि बाकी कास्टसुद्धा बत्तीस ते चौतीसच्या दरम्यान लागलेले आहे, ते पण सर्वसाधारण. आणि महिलांचे तर पंचवीसच्या आसपासच लागलेले आहे प्रत्येक कास्ट. म्हणून सांगायचं तात्पर्य एकच आहे की यावर्षी जागा भरपूर आहे, विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे. कमी म्हणजे कसं, कारण की एकच सिंगल फॉर्म असल्यामुळे <clears throat> हे मार्क कम, कारण की विद्यार्थी पंचेचाळीस गुण घेणारा विद्यार्थी एकाच ठिकाणी पंचेचाळीस गुण घेऊ शकतो. आधी कसं होत होतं, विद्यार्थी एकाच विद्यार्थी चार ते पाच फॉर्म भरायचा आणि तो चार ते पाच घटकाच्या जागा या व्यापून घेत होत्या. म्हणून त्या एक नंबरची जागा तो सुद्धा एका घटकाची, दुसऱ्या घटकाची, तिसऱ्या घटकाची, चौथ्या घटकाची, चारही घटकाची तो जागा व्यापून घेत होता आणि तो चारपैकी एक किंवा दोन ठिकाणी सहज लागून जायचा. आणि ज्याचं ग्राउंड बत्तीस चौतीस असं राहायचं तो क्वालिफाय पण नाही व्हायचा. म्हणून सिंगल फॉर्मचा हा फायदा झालेला आहे. आणि या घटकामध्ये आता मार्क बघूया तर बघा, एक्केचाळीस, पंचेचाळीस, छत्तीस, चाळीस, अडोतीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, छत्तीस, एकोणचाळीस, त्रेचाळीस आणि पन्नासपैकी पन्नास गुण घेणारा सुद्धा विद्यार्थी याच्यामध्ये आहे. बघा, पन्नासपैकी पन्नास गुण घेणारा विद्यार्थी आहे याच्यामध्ये. बघू शकता विद्यार्थ्यांचा परफॉर्मन्स किती चांगलेला आहे इथे. बेचाळीस, त्रेचाळीस आणि पन्नास, चाळीस, बेचाळीस, चाळीस, एक चौवेचाळीस गुण घेणारा सुद्धा विद्यार्थी याच्यामध्ये आहे. आणि विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे इथे गुण <coughs> पडलेले आहे, ॲव्हरेज मार्क पडलेले आहे. तरी इथला कटऑफसुद्धा त्याच रेंजमध्ये राहील, छत्तीस, चौतीस, बत्तीसच्या रेंजमध्ये. काही घाबरण्याची गरज नाही, कारण की जागेची संख्या प्रत्येकच घटकामध्ये सारखीच आहे आणि फक्त काही घटकामध्ये जिथे कमी जागा आहे तिथे थोडे फॉर्मची संख्या जास्त पडलेली आहे. त्याचं कारण काय, विद्यार्थ्यांनी काय विचार करून फॉर्म भरलेला आहे <clears throat> हे कळलेलं नाही आपल्याला अजूनपर्यंत, कारण की मोठे मोठे घटक सोडले विद्यार्थ्यांनी आणि छोट्या छोट्या घटकामध्ये फॉर्म भरून टाकलेला आहे. आता आपणच बघू शकता, पन्नासवाला विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आहे, पंचेचाळीस ग्राउंड घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे. म्हणजे या विद्यार्थ्यांचं मध्येच फाईट चांगल्या प्रकारे होणार आहे. बघू शकता, दुसरा विद्यार्थीसुद्धा इथे पन्नासवाला मिळालेला आहे. सत्तेचाळीस, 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 म्हणजे इथे कसं आहे, चांगल्या प्रकारे गुण घेणारे विद्यार्थी इथे यांच्यामध्येच फाईट होणार आहे आणि याच्यामधले काही विद्यार्थी चांगले गुण घेऊनसुद्धा बाहेर पडणार आहे अंतिम निवड यादीमध्ये. तर बघा, वरील उमेदवारांना आपल्या मैदानी चाचणीमधील गुणांबाबत काही हरकत असल्यास चोवीस तासाच्या आत खालील मोबाईल क्रमांक, ईमेल I डीवर संपर्क करायचा आहे. मान्य पोलीस आयुक्त मोबाईल क्रमांक दिला आहे आणि उपायुक्त साहेबांचा सुद्धा कार्यालयाचा मोबाईल क्रमांक दिला आहे. ठीक आहे, या कार्यालयाचा नंबर आहे आणि ईमेल I D दिला आहे. ठीक आहे, आणि बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, हा जो घटक आहे हा घटक आहे पोलीस आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस. म्हणजे मागच्या वर्षी या घटकामध्ये जवळपास इथे कट ऑफ कमी लागला होता वाटते, त्यामुळेच विद्यार्थ्यांनी इथे सुद्धा फॉर्म चांगला भरलेले आहे आणि त्याचंच कारण म्हणजे इथे कट ऑफ हा थोडा जास्त जाणार आहे. थोडा जास्त म्हणजे कसं बत्तीसच्या आसपास लागला पाहिजे होता, तो लागणार आहे छत्तीसच्या आसपास. ठीक आहे, तर ज्या विद्यार्थ्यांना छत्तीसच्या आसपास मार्क आहे त्या विद्यार्थ्यांनी लेखीची तयारी चांगली करा. धन्यवाद.